नमस्कार. एक मतला आणि दोन शेर घेते सुरुवातीला. जो कोणीही सुखात आहे त्याची एक विराणी असते. जो कोणीही सुखात आहे त्याची एक विराणी असते. मी नाही दुःखात तरीही लोचनात या पाणी असते. अवती भवती प्रसन्न हसरा सखा सोबती असणे म्हणजे. अवती भवती प्रसन्न हसरा सखा सोबती असणे म्हणजे गुलाब पाण्याने भरलेली मोहक अत्तरदाणी असते. आणि काळजातल्या अमूर्त ओळी मैफिलीत गाजतात जेव्हा, काळजातल्या अमूर्त ओळी मैफिलीत गाजतात जेव्हा, तेव्हा कळते तेव्हा कळते लेखणीसही सुरेख सुंदर वाणी असते. आणि मुख्य गझल घेते. मित्रा जीवन सुंदर आहे, कुणा वाटते जीवन म्हणजे घोर निराशेचे घर आहे. कुणा वाटते जीवन म्हणजे घोर निराशेचे घर आहे. हवे तसे तू जगून घे रे मित्रा जीवन सुंदर आहे. शेर बघा. अनंत दुःखे साहत झाले मन हळवेसे अंतर्यामी. अनंत दुःखे साहत झाले मन हळवेसे अंतर्यामी, तरी पहा जीवना लावली आनंदाची झालर आहे. खूप हवेसे काही बाही त्यासाठी धडपडतो आपण. खूप हवेसे काही बाही त्यासाठी धडपडतो आपण. अजून कोठे मुखात अमुच्या शुद्ध सुखाची भाकर आहे. आणि पंख फुटावे जरी मनाला स्वैर भरारी नभात घ्यावी. पंख फुटावे जरी मनाला स्वैर भरारी नभात घ्यावी. अभिमानाने जग जिंकावे पाय तरी जमिनीवर आहे. आणि असंख्य गाठी अवघड गुंता जीवन म्हणजे विचित्र कोडे. असंख्य गाठी अवघड गुंता जीवन म्हणजे विचित्र कोडे. प्रत्येकाची भविष्य रेषा मित्रा तळ हातावर आहे. आणि जीवन म्हणजे चढण्यासाठी उंच किती दुःखाचा डोंगर. जीवन म्हणजे चढण्यासाठी उंच किती दुःखाचा डोंगर. त्याच डोंगरा मागे बहुधा, त्याच डोंगरा मागे बहुधा एक सुखाचा सागर आहे.
आणि शेवटचा आहे, सगळे सोयरे सभोवताली वैऱ्याचेही प्रेम जडावे. सगळे सोयरे सभोवताली वैऱ्याचेही प्रेम जडावे. मृत्यू म्हणतो जगून घेरे, माझे येणे नंतर आहे. मृत्यू म्हणतो जगून घेरे, माझे येणे नंतर आहे. कुणा वाटते जीवन म्हणजे घोर निराशेचे घर आहे. हवे तसे तू जगून घेरे, मित्रा जीवन सुंदर आहे. धन्यवाद.